DARYAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या फक्त सोयाबीनची आवक असून ठिकठिकाणाहून भाव असल्याने अकोला, अकोट, अंजनगाव, मूर्तिजापूर, सिंधी, इसापूर, अचलपूर येथून सोयाबीनची आवक असून 10,730 पोत्यांची आवक असल्याने सभापती बाबाराव पाटील बरवट यांनी सांगितले, सध्या मार्केटमध्ये कुठलेच शेती वाण नसल्याने मार्केट परिसर हा सोयाबीनमय झाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बाबाराव पाटील बरवट, उपसभापती नंदू पाटील ब्राह्मणकर व सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या कारभार सुरू असून सोसायटीच्या निवडणुका असल्याने पुन्हा संचालक मंडळांना 6 महिने मुदतवाढ मिळेल. तसे जर झाले नाही तर प्रशासक सुद्धा बसू शकेल. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीला सोयाबीनमुळे सोन्याचे दिवस आले असे म्हटल्यास वावगे होणार नाही. आज सर्वात जास्त भाव 8,300 रुपये मिळाला आहे. सर्वात कमी 4,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.